Good morning friends, welcome to a new vlog friends. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ आपण कुठेही बाहेर जायचा प्लॅन करणार नाही आहे, दिवसभर घरातच असणार आहे. पण घरात आपण काय काय करणार तर हे पूर्ण आज आपण शूट करूया. Let's see पुढे काय होतंय ते. इथे रेवा बसलेली सकाळी उठून. सकाळचे वाजलेत नऊ
नऊ पाच.
नऊ वाजलेत सकाळचे. इथं बघू शकता तुम्ही, नऊ वाजले सकाळचे. आणि आता रेवा वेट करते तिच्या फ्रेंडचा, तिची मैत्रीण येणार आहे तिला भेटायला, तिच्यासाठी वेट करते ती. आज त्यांचा फ्रेंडशिप डे असणार आहे दोघींचा, आहे ना. तर आता तिची बेस्ट फ्रेंड येते घरी, तर तिचा आणि तिचा फ्रेंडशिप डे असणार आहे, स्पेशल डे असणार आहे दोघींसाठी, फर्स्ट स्पेशल डे. आणि फायनली फ्रेंड्स, रेवाची फ्रेंड आलेली आहे, ही आहे स्वामिनी. हाय का स्वामिनी? आणि ही आहे रेवा. आता दोघी पण नाश्ता करतायत. त्यांच्या नाश्त्यासाठी आम्ही काय बनवलंय, पराठे बनव, काय म्हणतात ग ह्याला, थालीपीठ, धपाटे बनवलेले आहेत.
थालीपीठ.
ना ग, कसं लागतंय स्वामिनी थालीपीठ?
बारा. चांगलं
छान लागतंय. तुला कसं लागतंय?
चांगलं.
चांगलेत ना? अजून एक एक घ्यायच्या खायला. गुडगल आहेत दोघी पण.
मग मला छोट पण मला छोट बनव.
पोटभर नाश्ता करायचा. नाही, सेम सेम एकच आकार असतो ना स्वामिनी.
मला जरासं छोट बनव.
तर फ्रेंड्स, इथे बनवते मी थालीपीठ, धपाटे म्हणतो आम्ही ह्याला, थालीपीठ नाही म्हणत, धपाटे म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. तर हे असं पीठ मळून ठेवलेलं आहे. पिठामध्ये ज्वारी, गहू, बेसन पीठ, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि कांदा चिरून असं घेतलेलं आहे. मग असा गोळा करायचा हातावर, असं गोळा घेऊन असं गोल करायचा, असं फायनली थापायचा. जरा थापताना हात असे ओले करायचे म्हणजे व्यवस्थित थापला जातो. तर हा आपला झालेला आहे, साईडला काढून ठेवू आणि हे थापून घेऊ.
असं थापून झाल्यानंतर गॅस बारीक करू, उलगू उचलू अलगद, असं टाकू, ह्याला होल पाडू असे. त्याच्यावर काही झालंच नाही, अगोदर दोन झाले, आता नाही होते. हे टाकते मी, तर टाकतानाचा व्हिडिओ कसा घेऊ? फोननी पकडता येत नाहीये, एक हातात फोन आहे, एक हात ओला आहे त्याच्यामुळे.
आपले तिकीट झाले असतील ना सगळे कम्प्लीट, तर ना आपल्याला बिंगो नाही तर हाऊस म्हणायचं. ठीक आहे, मग आपण
मला तर तो गेमच नाही समजत. आता फ्रेंड्स, स्वामीनी आपल्याला डान्स करून दाखवणार आहे फुलवंती. तर चला बघूया कशी डान्स करते Swamini. One two three start.
तर इथे रेवा आणि स्वामिनीला आणलेलं आहे खेळायला खाली पार्किंग मध्ये. थंडी वाजती म्हणून थोडा वेळ उन्हाला थांबवले. थोडा वेळ खाली खेळल्यानंतर आता आम्ही चाललोय घरी. तर फ्रेंड्स, इथे दुपारी वाजलेले आहेत तीन आणि रेवा आणि स्वामिनी जेवण करतायत.
ठीक करने के लिए हम क्या कर सकते हैं? तुम मेरे लिए संतरे का जूस ला सकती हो। ठीक है।
लगता है कि पेपा को बड़ा मजा आ रहा है।
तर इथे फ्रेंड, दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही एक गेम खेळतोय. आता गेम असा आहे की या स्लेटवर मी एक ॲनिमल ड्रॉ करणार किंवा काय पण ड्रॉ करणार, ते एकीने ऍक्टिंग करून दाखवायचं नाही, एकीने ओळखायचंय. तर तर इथे मी एक ड्रॉ केलेला आहे. तर स्वामीने ऍक्टिंग करतीये आणि रेवा ओळखती. तर बघा काय ऍक्टिंग करते. हे मी ड्रॉ केलेलं आहे. आणि ही चिटर आहे एक ह्यातली, ती सारखी चेक करते आणि ही ऍक्टिंग करते. कर ऍक्टिंग. आणि ही ओळखती.
चालेल.
किती हरती तू, हरली हरली सारखीच.
आता तू तुला दाखव.
नाही,
बटरफ्लाय.
ही चिटिंग करते ना, सारखी बघते.
चेटे. मी आता मी
परत परत ठीक आहे. नाही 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 नाही, तू तू जोपर्यंत ओळखत नाही तोपर्यंत तुझ्यावर. आता दुसरं नाही, हार्ड आहे का ते?
तुला हार्ड हार्ड कर.
हार्ड आहे. बरं, आता तुम्ही तिकडे व्हा. हा, मी आता एक ड्रॉ करते. ठीक आहे, तिकडे व्हा. हिच्याकडे लक्ष दे स्वामीनी. आता एक ड्रॉ करते मी. गौरी, मग नाही बाबा, मी नाही खेळणार तुमच्याबरोबर. जा कट्टी.
फोटो फोटो झालं. हा तुझा फोटो.
आपण एक व्हिडिओ करायचं का? म्हणजे ब्लॉग का? नाही नाही ब्लॉग नाही, असं स्लो मोशन.
हम्म. स्वामिनी हळूच चेक कर, हळूच बघ. आता <clears throat> गहू. हा,
भाऊ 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 कुत्रा.
English word.
Dog.
Okay ठीक आहे. आता स्वामिनी ओळखणार.
आता मी नाही, मी आता ड्रॉइंग.
ड्रॉइंग नाही, तुला ड्रॉइंग नाही येत. मी मी ड्रॉइंग काढायला मी आहे, तुम्ही फक्त गेस करायचं. एक ऍक्टर, एक एक कोण
ऍक्टर, एक पेशंट.
जो ओळखणार त्याला काय म्हणणार? गेस करणारा, गेसर.
येस सर.
<laughs> गेस करणारा गेसर. ओके
तुझे केस किती मऊ आहेत बघू. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero, ten, nine, eight, seven.
ये इकडं चल.
कसं
आता ही कशी ऍक्टिंग करते बघू.
काय उंदीर? हा.
तिने ऍक्टिंग काय केली, कपडे कुरतडायला गेली. ठीक आहे, आता हे आपण रफ करू. आता मी ड्रॉइंग काढणार आणि रेवा ओळखणार, स्वामीने ऍक्टिंग करणार. ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. बस तिथं, तिथं बस. नेक्स्ट. काय ड्रॉ करू, काय ड्रॉ करू, काय ड्रॉ करू. हा ठीक आहे. हम्म ये स्वामीने.
बटरफ्लाय.
ड्रॉ नाही काढायचं हाताने, ऍक्टिंग करायची त्याची.
बटरफ्लाय कसे?
मग येते ना वाऱ्याने, कसं होतं ते, वार आल्यावर कसं होतं. हम्म
शिप.
हम्म
Flower, fruit, flower,
बरोबर आहे थोडस. हम्म
sunflower,
flower, flower नाही पण ते पण बरोबर आहे, त्याच रेंज मध्ये, त्याच त्याच फील्ड मधले, त्याच फील्ड मधले.
cauliflower, lily, rose, rose,
ती काय करते ऍक्शन बघ ना तिच्या. अगोदर काय केलं तिने? हा, खोदलं, त्याच्यानंतर काहीतरी टाकलं, त्याच्यानंतर ते असं झाकलं सगळं, त्याच्यानंतर पाणी टाकलं, त्याच्यानंतर ते हळूहळू हळूहळू मोठं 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 झालं आणि ते लय मोठं झालं.
carrot,
What is this Gau? You are dumb.
flower,
No no no, it's wrong. खोदलं, परत त्यात काहीतरी टाकलं, त्याच्यावर थापलं, परत पाणी टाकलं आणि थोड्या दिवसांनी हळूहळू हळू वाढलं वाढलं, खूप मोठं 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 झालं.
झाड.
Yes, you are not dumb, you are very dumb. आता नेक्स्ट, आता नेक्स्ट थ्रीच आहे, बरोबर राईट सांगितलं.
काय झालं?
आता नेक्स्ट, आता नेक्स्ट नेक्स्ट
आता मी ऍक्टिंग करणार ना,
तू ऍक्टिंग करणार आणि स्वामीनी ओळखणार, ठीक आहे. मग आता आपण नेक्स्ट काय करायचंय? Now it's done.
कर
Act like this. धुमता ना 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 ना, हा धुमता ना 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 ना.
डान्सर नाही
बघ ना,
परत.
वा वा, काय ऍक्टिंग आहे, भारी, एक नंबर. कर ऍक्टिंग. धुमता ना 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 धुमता ना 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 ना.
रो
जो नाचतोय
मोर.
मोर, कशी ऍक्टिंग करत होती मोर.
साप. बघू. साप.
अरे लगेच ओळखलं, मला वाटलं नाही येणार रेवाला ओळखायला. ठीक, इथे हे ड्रॉ केलेलं आहे मी. हा
काय कानात सांग ना, कळत नाही. सांग ना कानात.
हे ड्रॉ केलेलं आहे.
नाही
आणि ही म्हणतीये काय येते, जे तू रोज बघती ते येते.
कानात सांग. हो ते का ते का
ही ऍक्टिंग आहे.
ससा.
<laughs>
सांग.
कावळा.
नाही कावळा नाही.
हम्म. परत परत.
कानात जातो का कावळा?
सगळीकडे जात ते. असं दाखवायचं का तुला? अशी ऍक्टिंग करायची म्हणजे सगळीकडे जात ते, अशी ऍक्टिंग करायची.
मनी म्याव.
काय नाही रॉंग.
मनी म्याव.
मनी म्याव मा कॅट मांजर.
परत करून दाखव मला मॅम.
कर परत कर. ती म्हणते मला नाही कळत.
खाडताई.
मी तर लगेच मारते त्याला, चेंगरून चेंगरून मारते माझ्याजवळ आल्यावर. झाडूनी मारते मी, झाडूनी.
किडा.
हा किडा बरोबर आहे.
अगं
it's insect but कोणता?
भुंगा.
भुंगा नाही, भुंगा कानात जातो, असं ताटात येतो अचानक. हा किडा लय आगाव असतो.
किडा.
तो झोप चालतो म्हणजे असं चालतो पण आणि उड उडतो पण.
त्याला देत तू ओळख काय?
कॉक्रोच.
येस, हे कॉक्रोच सारखं नाही दिसत आहे का फ्रेंड्स? हे मी चुकीचं काढलंय का? कॉक्रोच नाही वाटत का?
मम्मी तुम्हाला का नाही दाखवत
हे लास्ट होतं ना, बस आता आपण दुसरं काहीतरी खेळू.
का?
कॉक्रोच सर आणि कॉक्रोच शोधत.
होते मग.
चला फ्रेंड्स, इथेच हा गेम आपण बंद करू. इथे वाजले संध्याकाळचे साडेसहा.
मम्मी तू तर व्हिडिओ बंद केलता ना?
ते नीट नाही झालं ग. आणि थंडीचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. अचानकपणे थंडी वाढली तर इथं थंडीत कशा मुली बसलेल्या आहेत स्वेटर वगैरे घालून. तुझे कान ओढून दाखव स्वामिनी. आता इथे चहा टोस्ट चाललेला आहे.
गरमले.
फुकून फुकून खावा.
चला फ्रेंड्स, तर तुमचा चहा वगैरे झाला का सांगा. तुमच्याकडे थंडी आहे का? आता थंडीचं प्रमाण हळूहळू वाढत जाणार आहे एक दोन दिवसामध्ये आणि मंडेपासून ही थंडी पूर्णपणे दहा अंश अकरा अंश सेल्सिअसवर जाणार आहे. सकाळची थंडी खूप वाढणार आहे. आता थंडीमध्ये कमी झाली होती, आता थंडी खूप वाढणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण की वेळ झाली आता व्हिडिओ एंड करण्याची. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.